नमस्कार मित्रांनो, VAIBHAV KA SOLUTION या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण लास्ट व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की सातबारा कशी डाउनलोड करायची. तर मला खूप जणांनी कमेंट केल्या होत्या की आठ कसं डाउनलोड करायचं यावर यावर पण व्हिडिओ बनवा. तर आज आपण यामध्ये तीच माहिती पाहणार आहोत की आठ कसं डाउनलोड करायचं, आठसाठी किती पैसे लागतील आणि ते पण मोबाईलवर करू शकाल का, आणि कुठली साईट यूज करायची हे पण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला व्हिडिओ संबंधात कुठलीही अडचण असेल, सातबारा डाउनलोड होत नसेल किंवा काही प्रॉब्लेम येत असेल किंवा कुठलाही व्हिडिओ असेल त्या व्हिडिओमध्ये जो सोल्युशन सांगितला आहे त्याबद्दल काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही त्या व्हिडिओच्या खाली मला कमेंट करून सांगू शकता. मी त्या व्हिडिओला तुम्हाला रिप्लाय देऊन नक्कीच उत्तर देईल. तर चला पाहूया आपण आठ कसं डाउनलोड करायचं. आठ डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, गुगल क्रोम किंवा तुमच्याकडे जो पण ब्राउझर असेल तुमच्या पी सी, मोबाईल किंवा लॅपटॉपमध्ये, तर तिथे तुम्हाला यायचं आहे आणि इथे सर्च करायचं आहे महाभूमी अभिलेख. जसं की आपण लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं होतं की सातबारा डाउनलोड कसं करायचं, तर सेम प्रोसेस आहे, फक्त इथे तुम्हाला महाभूमी अभिलेखमध्ये वरी सर्च करून तुम्हाला सर्च हे करायचं. तर सेम प्रोसेस आहे, महाभूमी अभिलेखमध्ये इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. महाभूमी अभिलेखमध्ये क्लिक केल्यानंतर इथे डिजिटल साईनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला सेम इथं आपण जसं लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं होतं इथे लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन केल्यानंतर ओ टी पी सेंड करायचा आहे. ओ टी पी सेंड केल्यानंतर इथे ओ टी पी एंटर करायचा आहे. आता मी हे थोडं फास्ट सांगतोय याच्यामुळे की आपण हे लास्ट व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, त्यामुळे या व्हिडिओमध्ये थोडं फास्ट घेतोय. आणि व्हेरीफाय ओ टी पी करायचा आहे. ओके, आता ज्यावेळेस आपण हा ह्या ओ टी पी टाकून लॉग इन करतो तो प्रत्येक वेळा आपल्याला हा सात बारावरच ओपन होती साईट. ओके, तर इथे बघत असाल तर तुम्ही सात बाराचीच पूर्ण साईट ओपन होते. ओके, तर आपल्याला काय करायचं आहे, इथे बघा सात बारा दिलेला आहे, तर इथं आपल्याला आठला क्लिक करायचं आहे. आठला क्लिक केल्यानंतर इथे पूर्ण माहिती दिलेली आहे. आता इथं पण सेम दिलेला आहे, खाता नंबर, नाव वगैरे सर्च करता येतं. तर इथं खाता नंबर नसेल तर आपल्याला लास्ट टाइम मी जसा तुम्हाला सात बारामध्ये सांगितलं होतं की खाता नंबर आणि सर्वे नंबर कसा शोधायचा, सेम प्रोसेस करून तुम्ही इथे खाता नंबर आणि ते शोधू शकता. ओके, आणि इथं पण बघा सात बाराला जसे पंधरा रुपये लागत होते तसं आठला पण पंधराच रुपये लागतात. ओके, तर आपण चला प्रोसेस करूया. तर आता मी परत तुम्हाला सात बारा सॉरी खाता नंबर कसा काढायचा याचा सांगत नाहीये, तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलंच आहे. तर याच्यामध्ये डायरेक्टली तुम्हाला दाखवतो. इथे तुमचा जिल्हा सिलेक्ट सिलेक्ट करा, इथे तालुका सिलेक्ट करा, त्यानंतर इथे गाव सिलेक्ट करा.
गाव सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला आता माझ्याकडे खाता नंबर आहे, ते मी डायरेक्टली इथे खाता नंबर सर्च करतो. तुम्ही डायरेक्ट इथे नाव पण सर्च करून इथे एक सिंपल तुमचं स्वतःच नाव टाका. त्यानंतर इथे खाली दाखवेल नाव निवडा म्हणून. जसं तुम्हाला एक्झाम्पल दाखवतो मी, इथे सर्च केलं आणि भरल्यानंतर साईडला क्लिक करा. साईडला म्हणजे साईडला म्हणजे इथे क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर इथे बघा, हे आता पूर्ण जेवढे पण तुमचे खाते नंबर असतील ते इथे दिसले जातील तुम्हाला. त्याच्यातले कुठलेही खाता नंबर तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर आता मी हा खाता नंबर सिलेक्ट करतो आणि त्यानंतर या डाउनलोड बटनावर क्लिक करतो. आता सेम जसं तुम्हाला खाता नंबर माहित असेल तर तुम्ही खाता नंबर इथे टाकला, डायरेक्ट डाउनलोड क्लिक करा. मिडल नेम सर्च करून तुम्हाला सर्च करायचं असेल तर इथे सर्च करा. लास्ट नेम म्हणजे तुमचं सरनेम टाकून सर्च केलं तर तुम्ही इथे सिलेक्ट करून नाव तुमचं परत इथे डाउनलोडवर क्लिक करा. आता डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर इथे परत सेम विचारेल की तुम्हाला करायचंच आहे ना कन्फर्म डाउनलोड, तर कन्फर्म करा. त्यानंतर तुमचा इथं आठ डाउनलोड होऊन जाईल. इथे वर क्लिक करून तुम्ही आठ बघा. इथे बघा, आता इथे तुमचं नाव वगैरे दाखवेल, खातेदाराचे नाव वगैरे दाखवेल तुम्हाला. इथे तुमची पूर्ण जमीन वगैरे दाखवेल. त्यानंतर इथे बघा खाली तुमचा डिजिटल साईन आहे आणि इथे विचारलेला हा इथे दिलेला आहे की हा खाता अभिलेख सातबारा डिजिटल स्वाक्षरी डेटावरून या तारखेला तयार केलेला असल्यामुळे कोणत्याही सही शिक्क्याची आवश्यकता नाही. डाउनलोडचे ते पूर्ण डिटेल्स दिलेला आहे. त्यामुळे या हा सातबारा जे आहे किंवा हा आठ आहे सगळीकडे व्हॅलिड आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.